amit thackeray विधानसभा निवडणूक लढवतील अशा जोरदार चर्चा सुरू असताना अचानक raj thackeray यांनी मुख्यमंत्री eknath शिंदेंची भेट घेतल्यानं तर्कवितर्कांना उधाण आलं. दोघांच्या भेटीत नेमकं काय घडलं याचा तपशील गुलदस्त्यात असला तरी अमित यांच्यासाठी सध्या मुंबईतील काही मतदारसंघामध्ये चाचपणी सुरू करण्यात आली आहे. त्यांच्यासाठी तीन मतदारसंघामध्ये अनुकूल वातावरण आहे. त्यापैकी कोणता मतदारसंघ निवडायचा याचा अंतिम निर्णय raj thackeray घेणार आहे. अमित यांच्यासाठी सेफ असलेले मतदारसंघ नेमके कोणते आहेत, तिथे मनसेची ताकद किती आणि amit thackeray मैदानात उतरले तर निवडून येण्याची शक्यता किती, याचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. नमस्कार, मी सुहास शेलार आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. वडिलांच्या खांद्याला खांदा लावून मनसेच्या विद्यार्थी सेनेची धुरा सांभाळणारे amit thackeray हे राज यांच्याप्रमाणेच व्यंगचित्रकार आहेत. ते उत्तम फुटबॉल खेळतात. त्यांचा पेहरावही आकर्षक असतो. रुपारेल महाविद्यालयातून त्यांनी पदवीपर्यंतचं शिक्षण घेतलं आहे. त्यापुढचं शिक्षण कॅनडात झालं. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत ते राजकीय पटलावरती सक्रिय झाले. त्यांनी या निवडणुकीत काही रोड शो केले. आपल्या विशिष्ट शैलीत मनसेचा प्रचारही केला. राज यांच्या प्रत्येक सभेला अमित हजर असतात, पण ते स्टेजवर कमी आणि कार्यकर्त्यांशेजारी बसलेले दिसतात. कार्यकर्त्यांसोबत मिळून काम करण्यावरती त्यांचा अधिक भर दिसतो. त्यामुळे त्यांनी निवडणूक लढवावी अशी मनसैनिकांनी गेल्या कित्येक वर्षांपासून मागणी केली आहे. त्या अनुषंगाने मनसेच्या राजगड मुख्यालयात नुकतीच नेते आणि सरचिटणीसांची बैठक पार पडली. या बैठकीत अमित ठाकरेंनी विधानसभा निवडणूक लढवण्याबाबत चर्चा झाली. अमित यांना नेते म्हणून पुढे आणायचं असल्यास त्यांनी विधिमंडळ राजकारणात सक्रिय होणं गरजेचं असल्याचं मत बहुतांश नेत्यांनी व्यक्त केलं. त्यावर अमित ठाकरेंनी सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यांच्यासाठी दादर माहीम, भांडूप आणि मागाठाणे या पर्यायावरती चर्चा झाली. या मतदारसंघात मनसेच्या नेत्यांनी चाचपणी देखील केली. त्याआधी एका खासगी कंपनीच्या मदतीने या मतदारसंघात सर्वेक्षण करण्यात आलं. अंतर्गत सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दादर माहीम मतदारसंघात मनसेसाठी सर्वात अनुकूल वातावरण आहे. भांडूप किंवा मागाठाणेपेक्षा दादर माहीम विधानसभा अमित ठाकरेंसाठी सोपी असल्याचा कौलही सर्वेक्षणांनी दिला आहे. या मतदारसंघात सध्या शिवसेनेचे सदा सरवणकर आमदार असले तरी त्यांना पुन्हा संधी मिळण्याबाबत साशंकता व्यक्त केली जाते. प्रकृतीच्या कारणास्तव आपल्याऐवजी पुत्र समाधान याला तिकीट मिळावं यासाठी ते आग्रही आहे. समाधान सरवणकर हे प्रभाग क्रमांक एकशे चौऱ्याण्णव मधून नगरसेवक राहिलेले आहेत. मात्र आमदार म्हणून निवडून येण्याइतपत त्यांचा जनसंपर्क नसल्याची चर्चा मतदारसंघात आहे. दुसरीकडे उबाठा गटाकडून महेश सावंत आणि प्रकाश पाटणकर इच्छुक आहे. मात्र निवडून येण्याची खात्री नसल्यामुळे uddhav thackeray दोघांपैकी एकालाही तयारी करण्याचे आदेश दिलेले नाही. माजी महापौर विशाखा राऊत यांनीही या मतदारसंघातून लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यांच्यासाठी सर्वेक्षण सुरू करण्यात आलं आहे. त्याचा अहवाल आल्यानंतर उमेदवारीबाबत अंतिम निर्णय घेतला जाणार असल्याचं कळतंय.
त्या मानाने नितीन सरदेसाई यांनी मनसेसाठी चांगली मशागत करून ठेवली. ते स्वतः दोन हजार नऊ साली येथून आमदार म्हणून निवडून आले होते. दोन हजार चौदा मध्ये त्यांना अवघ्या सहा हजार मतांनी पराभव स्वीकारावा लागला. दोन हजार एकोणीस मध्ये मात्र त्यांनी निवडणूक लढवली नाही. त्यांच्याऐवजी संदीप देशपांडे यांना संधी देण्यात आली. देशपांडे यांनी बेचाळीस हजार मतं मिळवली असली तरी विजयापासून ते दूर राहिले. त्यामुळे यावेळेस पुन्हा सरदेसाई यांनी निवडणूक लढवावी असे आदेश raj thackeray यांनी दिले. त्यानुसार गेल्या वर्षभरापासून ते जोरदारपणे तयारी करीत आहेत. गणेशोत्सवात त्यांनी दादर माहीममधल्या सगळ्या मंडळांना भेटी दिल्या. विशेषतः युवा वर्गांचा त्यांना मोठा प्रतिसाद मिळताना दिसतोय. त्यामुळे यंदा ते तगडी फाईट देतील अशा चर्चा सुरू असताना अचानक amit thackeray यांचं नाव समोर आलं. नितीन सरदेसाई आणि raj thackeray यांची इतकी घनिष्ठ मैत्री आहे की ते हसत हसत अमितसाठी मतदारसंघ सोडतील, किंबहुना दुप्पट ताकदीने निवडून आणतील. त्यामुळे दादर माहीमबाबत वरिष्ठांचं एकमत झालं. मात्र अमित यांनी विधानसभा लढवावी की नाही याबाबत raj thackeray अंतिम निर्णय घेतील. या पार्श्वभूमीवर आज झालेली raj thackeray आणि मुख्यमंत्री eknath shinde यांची भेट बोलकी आहे. लोकसभेत राज ठाकरेंनी केलेल्या सहकार्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेला ठाणे, कल्याण, उत्तर पश्चिम मुंबई, छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठा फायदा झाला. दक्षिण मुंबईची जागा थोड्याफार फरकानं गमवावी लागली असली तरी मतं चांगली मिळाली. आता राज ठाकरेंच्या मदतीची परतफेड करण्याची शिंदेंची वेळ आहे. दादर माहीम मतदारसंघ मनसेला सोडून ते परतफेड करतील की अन्य कोणत्या मार्गाने मदत केली जाईल हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं? amit thackeray विधानसभेच्या रिंगणात उतरले तर विजयी होतील का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.